नमस्कार सर्वांना, सस्ने जय महाराष्ट्र आणि सर्वांना रामकृष्ण हरी. थोडासा थोडासा म्हणजे खरं तर बराच उशीर झाल्याबद्दल मी सुरुवातीला सगळ्या सातारा शहर आणि जिल्ह्यातील पत्रकार बांधवांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण पंढरपूरवरून येताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी बांधव आपापल्या गावाला निघाले होते, त्याच्यामुळे येताना सावकाश यावं लागलं. आज आपल्या सगळ्यांच्या समोर यायचं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून जे भरीव कार्य झालेलं आहे, गोरगरीब रुग्णांचे प्राण वाचवण्याचं एक ईश्वरीय कार्य झालेलं आहे, त्याची एक संक्षिप्तमध्ये माहिती आपल्या सर्वांच्या समोर द्यावी या उद्देशानं आज ही आपण प्रेस घेतली आहे. काल देखील सोलापूर शहरमध्ये, परवा दिवशी सोलापूर शहरमध्ये पत्रकार संघामध्ये प्रेसच्या माध्यमातून सगळ्या पत्रकार बांधवांना ही माहिती दिली, धाराशिवमध्ये दिली आणि आज सातारामध्ये, उद्या कोल्हापूरमध्ये पण सगळ्या पत्रकार बांधवांना मी भेटणार आहोत. तर प्रामुख्यानं या ठिकाणी मला नम्रपणे सांगायचं आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची संकल्पना ही दोन हजार चौदा साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे मी मांडली होती. सतत साडेचार महिन्याच्या पाठपुराव्यानंतर त्यांनी फडणवीस साहेबांनी त्यावेळेस सतरा मार्च दोन हजार पंधराला याला मान्यता दिली आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष अस्तित्वात आला. दरम्यानच्या काळामध्ये चांगलं काम झालं, मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष अक्षरशः मृतावस्थेत होता आणि ज्या कोविड संकट काळामध्ये खऱ्या अर्थानं या कक्षाची आवश्यकता होती त्याच महत्त्वाच्या काळामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष हा बंदावस्थेत होता. दोन वर्षापूर्वी जेव्हा राज्यामध्ये सत्तांतर झालं, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी कार्यभार स्वीकारला, त्यावेळी पहिलं सर्वात महत्त्वाचं काम जर एकनाथजी शिंदे साहेबांनी काही केलं असेल तर हा मृतावस्थेत असलेला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाला संजीवनी दिली आणि आरोग्य सेवेत कार्यरत असणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अडीच वर्षात फक्त अडीच कोटी रुपये विक्री झाले होते आणि आता आम्हाला अभिमानानं सांगायचे की गेल्या दोन वर्षांमध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून तब्बल दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपये वितरित करण्यात आले आणि आता तीनशे कोटीकडे ही वाटचाल सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षामध्ये तब्बल छत्तीस हजार रुग्णांचे प्राण वाचवण्यात आम्हाला यश मिळालंय आणि आम्हाला विश्वास आहे की हा महिना अखेरीस हा आकडा चाळीस हजारावर जाईल आणि मदतीचा आकडा देखील तीनशे कोटीच्या वर जाईल.
तर ह्या योजनेची व्याप्ती आता आपण वाढवली आहे. ह्या योजनेमध्ये कोणकोणत्या आजारांचा समावेश झालेला आहे ही देखील माहिती थोडक्यामध्ये तुमच्यासमोर मी आता सुरुवातीलाच देत आहे की गेल्या वर्षी ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी म्हणजे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्यावेळी त्यांनी सूचना केल्या होत्या की आपल्याकडे मंत्रालयात मुख्यमंत्री सचिवालयात आलेला एकही रुग्ण हा मदतीविना जाऊ नये, काही ना काही त्याला मदत झाली पाहिजे. मग चॅरिटी हॉस्पिटल असेल, महात्मा फुले योजना असेल, बिलामध्ये सवलत असेल, त्या पद्धतीनं तुम्ही काम करा. आणि पूर्वी फक्त सहा हजारांवर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मदत केली जायची, ती संख्या वाढवून आपण आता वीस केली आहे. तर यामध्ये कुठले प्रामुख्यानं आजार चा समावेश केलेला आहे याची माहिती देण्याच्या अगोदर तत्पूर्वी मी एक सगळ्यात महत्त्वाची माहिती या ठिकाणी देऊ इच्छितो, जी आपल्या माध्यमातून सर्व सातारा शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांना जाणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण जर बघत असाल तर पाठीमागे बॅनरवर एक टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य मिळवण्याची संपूर्ण प्रक्रिया निशुल्क आहे आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये हॉस्पिटल एखादं अंगीकृत करायचं असेल तर ती देखील प्रक्रिया निशुल्क आहे, हे देखील मी सुरुवात सुरुवातीला स्पष्ट करू इच्छितो. आणि यासोबतच सातारा शहरातील, सातारा जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील, उदाहरणार्थ महाबळेश्वरचे खालचे एकशे पाच गाव असतील, कोरेगाव तालुक्यातील एखादं छोटं गाव खेडं असेल, कुठलाही या सातारा जिल्ह्यातील आपल्या सर्वसामान्य नागरिकाला ज्याच्या घरात हा दुर्धर आजारानं ग्रस्त रुग्ण आहे त्याला ही मदत मिळवण्यासाठी आता मंत्रालयात येण्याची गरज नाही, आमदार खासदाराच्या ओळखीची गरज नाही. म्हणून आपलं ब्रीद वाक्य आहे, तुम्ही जर बघत असाल बॅनरवर लावले, ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत, हे आपलं आता ब्रीद वाक्य आपण केलेलं आहे. या योजनेतील व्यक्ती महात्म्य पूर्णतः आपण संपुष्टात आणलेलं आहे. हे अर्थसहाय्य मिळवण्यासाठी, ही मदत मिळवण्यासाठी कोणालाही भेटण्याची गरज नाही. अगदी मंगा मला, मी या योजनेचा कक्षप्रमुख जरी असलो तरी मंगेश चिवटे म्हणून मला देखील भेटण्याची गरज नाही. या टोल फ्री क्रमांकावर जर तुम्ही कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईलवर प्राप्त होतो. हा अर्ज व्यवस्थित योग्य पद्धतीनं भरून तुम्ही जर आम्हाला ईमेल केला, त्याच्यावर ईमेल I D पण आहे, त्याच्यावर जर ईमेल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या कार्यालयामध्ये जी डॉक्टरांची टीम आहे ती ऑनलाईन पद्धतीनं या अर्जाची पडताळणी करते आणि योग्य कागदपत्र असतील तर विहित नमुन्यात काग अर्ज असेल तर शासकीय एका आठवड्यामध्ये कामकाजाच्या, म्हणजे सोमवारी अर्ज केला तर शुक्रवारपर्यंत संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे त्या रुग्णालयाच्या खात्यावर त्या रुग्णासाठी अर्थसहाय्य वितरित केलं जातं. अर्थसहाय्य मंजूर केल्यानंतर पाठवण्याच्या अगोदर क्रॉस व्हेरीफाय केलं जातं. रुग्णाच्या रुग्णा रुग्णा किंवा त्याच्या नातेवाईकाचा जो नंबर आहे, ॲप्लिकंट नंबर, त्याच्यावर कॉल केला जातो, हॉस्पिटलला कॉल केला जातं, क्रॉस व्हेरीफाय केलं जातं, जिओ टॅगचा फोटो मागवला जातो पेशंटचा, बेडवरचा, सर्जरी झालेला, म्हणजे त्याच्यामध्ये वेळ, काळ, ठिकाण सगळं येतं आणि एवढी सगळी खात्री केल्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण हे अर्थसहाय्य वर्ग करतो. तर एक ट्रान्सपरंट प्रक्रिया, पारदर्शक प्रक्रिया या योजनेची आपण केलेली आहे. आणि जसं मी म्हणालो तसं विविध दुर्धर आजारांचा समावेश याच्यामध्ये केलेला आहे, ज्यामध्ये आपण बघत असू आपल्या गावखेड्यामध्ये स्वयंपाकघरामध्ये काम करत असताना आपली जी माता माऊली असते, स्वयंपाक करत असताना अनेक वेळेला भडका उडतो, स्टोवचा भडका उडतो आणि अशा वेळेला ती माता माऊली भाजते. अशा भाजलेल्या रुग्णांना आता आपण मदत करतोय. गावखेड्यामध्ये बाईकवर एखादा आपला नागरिक जातोय, शेतकरी जातोय किंवा शहरामध्ये पण कुणाचा एखादा दुर्दैवी अपघात झाला दुका दुचाकीस्वाराचा, तर त्याला आपण मदत करतोय. अनेक वेळेला आपण बघत असू गावखेड्यामध्ये काही मुलं जन्मतः कर्णबधीर आणि मुखबधीर असतात, जे बोलू शकत नाहीत आणि ऐकू शकत नाहीत. अशा मुलांना जर योग्य वयात कॉक्लिअर इम्प्लांट नावाची जर सर्जरी केली तर ती मुलं बोलू शकतात, ऐकू शकतात, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येतात. आणि या कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीसाठी सी एम रिलीफ फंडमधून तब्बल दोन लक्ष रुपयांचा आपण अर्थसहाय्य करतोय. मला नेहमी म्हणलं जातं, म विचारलं जातं की या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची सर्वात मोठी उपलब्धी काय, तर मी आनंदानं आणि अभिमानानं सांगतो की गेल्या दोन वर्षामध्ये या छत्तीस हजार रुग्णांपैकी एक हजारपेक्षा अधिक लहान मुलांच्या कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीसाठी आपण पैसे खर्च केलेत आणि ही लहान मुलं आता बोलू लागलीत, ऐकू लागली आहेत, समाजाच्या मुख्य प्रवाहात आली. मला वाटतं खूप मोठं त्या ठिकाणी अचिव्हमेंट या कक्षाचे आहे. त्या ठिकाणी महिन्याला दोन महिन्याला रक्त चढावं लागतं. बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरी केल्याशिवाय ही मुलं जगू शकत नाहीत. अशा मुलांच्या बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी आपण दोन लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करतोय. आपली एखादी माता माऊली प्रसूत झाल्यानंतर अनेक वेळेला बच्चूचं लहान वजन असतं, म्हणजे पाचशे ग्राम, सहाशे ग्राम, तेव्हा त्याला काचेच्या पेटीमध्ये ठेवलं जातं, एन I C U ज्याला म्हणतात. अशा नवजात अर्भकांना देखील आपण मदत करतोय. लहान बच्चू असतील ज्यांना जन्मतः हृदयाला छिद्र असतं, अशा ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये A S D V S D म्हणलं जातं, अशा लहान बच्चूंच्या हृदय शस्त्रक्रियेसाठी देखील आपण मदत करतोय. या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रामुख्यानं जे हृदयविकाराचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यामध्ये अँजिओप्लास्टी असेल, बायपास सर्जरी असेल, वॉल्व रिप्लेसमेंट असेल, अशा हृदय शस्त्रक्रियांच्यासाठी तब्बल एक लक्ष रुपये आपण देत आहोत. कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. अशा कुठल्याही प्रकारच्या कॅन्सर सर्जरीसाठी, म्हणजे पुरुषांमध्ये माउथ कॅन्सर असेल, ब्लड कॅन्सर असेल, कुठला कॅन्सर असेल, महिलांमध्ये स्तनाचा कर्करोग असेल, सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग असेल, या गर्भपिशवीचा कॅन्सर असेल, अशांच्यासाठी देखील सर्जरीसाठी एक लक्ष रुपये आपण देत आहोत. केमोथेरपी रेडिएशनसाठी आपण त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये देत आहोत. डायलिसिस पेशंट असेल ज्याला त्या ठिकाणी डायलिसिस घेतलं नाही तर त्याचे प्राण धोक्यात येऊ शकतात, अशा डायलिसिससाठी आपण आता वार्षिक पन्नास हजार रुपये देत आहोत. आणि डायलिसिसच्या रुग्णांना पुढे जाऊन किडनी ट्रान्सप्लांट करण्याशिवाय गत्यंतर नसतं, म्हणजे करावंच लागतं. अशा अवयव प्रत्यारोपण ज्या सर्जरीज आहेत, किडनी ट्रान्सप्लांट असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, हँड ट्रान्सप्लांट असेल, हार्ट ट्रान्सप्लांट असेल, ज्याचा खर्च वीस बावीस लाख पंचवीस लाख आहे, अशा अवयव प्रत्यारोपण सर्जरीसाठी देखील आपण दोन लक्ष रुपये त्या ठिकाणी देत आहोत आणि वाढीव मदत एक लाख देत आहोत. अवयव प्रत्यारोपण सर्जरीज म्हणजे काय, एका मानवी शरीरातून दुसऱ्या मानवी शरीरामध्ये जेव्हा अवयवाची अदलाबदल होते त्यावेळी त्याला अवयव प्रत्यारोपण म्हणजे ट्रान्सप्लांट सर्जरीज म्हणलं जातं. पूर्वी या सर्जरीज करणं म्हणजे मोठं दिव्य असायचं, मोठे मोठे डॉक्टर्स त्याला लागायचे आणि अगदी फक्त आणि फक्त मुंबई किंवा पुण्याच्या शिवाय कुठं होत नसायचं. पण आता मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की मुंबई असेल, पुणे असेल, अगदी सोलापूर असेल, साताऱ्यामध्ये देखील मला वाटतं एक दोन रुग्णालयांनी त्या अनुषंगानं प्रस्ताव दाखल केलेले आहेत आणि साताऱ्यामध्ये देखील किडनी ट्रान्सप्लांट भविष्यामध्ये काही रुग्णालयांमध्ये होऊ शकतं. कराडचं सह्याद्री हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी देखील किडनी ट्रान्सप्लांटसारखी मोठी सर्जरी पार पडते. अशा किडनी ट्रान्सप्लांट सर्जरीच्यासाठी देखील आपण मदत करत आहोत. आणि सर्वात शेवटी म्हणजे आपल्या घरामध्ये आपले जे आजी आजोबा किंवा आई वडील जे साठी सत्तरी कर ओलांडले, घराघरामध्ये एक परवलीचा शब्द हल्ली ऐकू येतो, वाटी बदलायची किंवा बॉल बदलायचा आहे, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये आपण म्हणतो गुडघ्याची वाटी म्हणजे नी रिप्लेसमेंट आणि वा खुबा म्हणजे बॉल बदलायचा म्हणजे खुबा प्रत्यारोपण म्हणजे हिप रिप्लेसमेंट. या सर्जरीसाठी देखील अनुक्रमे आपण पन्नास हजार आणि एक लक्ष रुपये मदत देत आहोत. सातारा, सांगली, कोल्हापूर हा कुस्तीपटूंचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये कुस्ती खेळत असताना अनेक वेळेला कुस्तीपटूंना लिगामेंट इंजुरी होते, अस्थिबंधन ज्याला मराठीत आपण म्हणतो, तर अशा कुस्तीपटूंच्या लिगामेंट इंजुरीचा समावेश देखील आता आपण केलेला आहे आणि त्याला देखील या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून मदत केली जाते. त्यामुळे ही योजना व्यापक केली आहे. सहा हजारांचं प्रमाण आता वीस हजारांवर केलेलं आहे. मला असं वाटतं की कुठलीही योजना कधीच परिपूर्ण नसते. तुमच्यासारख्या सुज्ञ पत्रकार महोदयांनी किंवा नागरिक म्हणून जरी तुम्हाला काही वाटलं की बाबा या योजनेमध्ये आणखी काही आजार वाढवायला हवेत किंवा आणखी काही सुधारणा केल्या तर आणखी रुग्णांना फायदा होऊ शकतो, तर मला असं वाटतं तुम्ही काही आवश्यक त्या सूचना आवर्जून कराव्या, त्याच्यामध्ये देखील आपण समावेश करू येणाऱ्या काळामध्ये. आपला उद्देश याच्यामध्ये हाच आहे की आपल्या भागातील कुठलाही महाराष्ट्रातील जो गरजू रुग्ण आहे तो पैशाअभावी वंचित राहता कामा नये. अर्थात अनेक वेळेला असाही मुद्दा येतो की बाबा किडनी ट्रान्सप्लांटला दहा लाख खर्च आहे, लिव्हर ट्रान्सप्लांटला वीस बावीस लाख खर्च आहे आणि तुम्ही तर दोन लाख आणि वाढीव मदत एक लाख तीनच लाख देतायत. तर आपण कॉर्डिनेशन करतो, समन्वय साधतो, प्रधानमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करतो. सिद्धिविनायक ट्रस्ट आहे, शिर्डी ट्रस्ट आहे, अशा वेगवेगळ्या ट्रस्टशी देखील कॉर्डिनेशन करून त्या संबंधित रुग्णाला जास्तीत जास्त फायदा कसा होईल याच्यासाठी पण आपण दखल घेतो. एखाद्या हॉस्पिटलला चॅरिटेबल हॉस्पिटल जर असेल तर त्याला आपण पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये कसे उपचार करता येईल याच्यासाठी प्रयत्न करतो. किंवा अशा वेगवेगळ्या पद्धतीनं कधी आपण हॉस्पिटलला विनंती करून बिलामध्ये सवलत द्यायला सांगतो, कधी हात जोडून सवलत द्यायला सांगतो, कधी सांगतो वेगवेगळ्या पद्धतीनं. आणि काय होतं की सगळ्या हॉस्पिटल आजपर्यंतचा अनुभव आहे की कधीच वेगळ्या पद्धतीनं सांगायची गरज आजपर्यंत कुठल्याही रुग्णालयाला लागली नाही. सगळे हॉस्पिटल देखील खूप चांगल्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सहकार्य करतायत आणि त्यामुळे मला असं वाटतं तुमच्या माध्यमातून जर ही योजना आणखी लोकांपर्यंत पोहोचली तर मला वाटतं खूप चांगला मेसेज या निमित्तानं जाईल. आणि माझा हे प्रेस घेण्याचा उद्देश हाच आहे की ही योजना निशुल्क आहे. या योजनेमध्ये एखादं हॉस्पिटल अंगीकृत करायचं असेल तर तेही निशुल्क आहे. हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो, कारण अनेक वेळेला विशेषतः मराठवाड्यातल्या एक दोन जिल्ह्यांमधून असे अनुभव आले की गावखेड्यामधल्या आपल्या त्या संबंधित रुग्णाला माहीत नसतं कसे कागदपत्र गोळा करायचे, आधार कार्ड, राशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, तो अर्ज कसा भरायचा, शिक्षण नसतं, शिक्षित नसतात आणि त्यावेळी मग त्याच्या असहायतेचा फायदा घेऊन काही माणसं मग निधी मिळून आणून देतो, दोन पैसे मग त्याच्याकडनं घेणं, आर्थिक देवाणघेवाण. म्हणून मी सूचना जर तुम्ही पाठीमागं वाचत असेल तर आपण स्पष्ट लिहिलंय की रुग्णांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा, याच्यासाठी कुठलाही खाजगी व्यक्ती, संस्था, मध्यस्थांच्याद्वारे अर्ज करू नये. थेट अर्ज करा आणि थेट मदत मिळवा. याच्यासाठी कुठल्याही कोणाच्याही ओळखीची गरज नाही, वशिल्याची गरज नाही. एवढी आपण ही योजना या निमित्तानं केली आहे. मला वाटतं ही सगळी माहिती तुमच्या माध्यमातून आणखी जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्थानिक वर्तमानपत्रांच्या माध्यमातून गेली तर तुमचं देखील रुग्णसेवेच्या कार्यामध्ये खारीचा वाटा या निमित्तानं लागू शकेल.
सर, तुम्ही जे आत्ता
भरपूर संकल्पना याच्या अनुषंगाने आहेत. विशेषतः सगळ्याच आता तुम्ही बघितलं असेल झिरो प्रिस्क्रिप्शन पॉलिसी आपण केली आहे. मुंबई महापालिकेचे रुग्णालय असो किंवा सिव्हिल हॉस्पिटल असो, त्या ठिकाणी शून्य पैशामध्ये त्या ठिकाणी केस पेपर मिळतो. पूर्वी केस पेपरला पाच ते दहा रुपये लागायचे, औषधांना पैसे लागायचे, ते देखील माफ केलेले आहे. आता लवकरच डायलिसिस सेंटर देखील संपूर्ण राज्यातल्या सगळ्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोफत त्या ठिकाणी सुरू होत आहेत. असे हळूहळू विविध प्रयोग करत आहे. आता कसं आहे, दोनच वर्ष अडीचच वर्ष शिंदे साहेबांना मिळाले, तुमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वादानं आणखी पाच वर्ष जर मिळाली तर मला वाटतं मूलभूत व्यवस्था परिवर्तन त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या माध्यमातून होऊ शकतं.
एक प्रश्न आहे, मुख्यमंत्री वैद्यकीय.